हा
नाही ना, हे ऑलरेडी पाच माझ्या हातात पाच.
साहेब, आज अ, राज ठाकरे यांची तुम्ही शिवतीर्थ या ठिकाणी येऊन भेट घेतलेली आहे.
आज तुम्ही राज ठाकरे यांना भेटा, काय नेमकी चर्चा झालेली आहे? महायुती संदर्भात काय चर्चा झाली का?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना भेटण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी मी शिवतीर्थावर आलो होतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीला आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना बिनशर्त पाठिंबा गुढीपाडव्याला घोषित केला होता आणि म्हणून महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मी त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता उपस्थित होतो. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, हा दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ आहे आणि या दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं या ठिकाणी वास्तव्य आहे. ही पण माझ्या दृष्टिकोनातून एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि एक दुसरं माझं भाग्य आहे की अठरा वर्षानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेनंतर आदरणीय राजसाहेब ठाकरे महायुतीचा उमेदवार म्हणून पहिल्यांदाच म्हणजे अठरा वर्षानंतर धनुष्यबाणावर वोटिंग करणार आहे, हे पण मी माझं भाग्य समजतो महायुतीचा उमेदवार म्हणून. आणि त्यांच्यासोबत आणि संदीप देशपांडे आम्ही सर्वजण त्यासोबत होतो, आमदार सदा सरवणकर, तुकाराम काते त्यांच्यासोबत निवडणुकीच्या संदर्भातल्या चर्चा केल्या आणि त्यांनी काही महत्त्वाच्या सूचना निवडणुकीसंदर्भात मला दिलेल्या आहेत. त्या सूचनांचं निश्चित पणे मी निवडणुकीच्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी करेन.
सतरा मेला
प्रचार करणार आहे का?
त्यांनी महायुतीच्या माध्यमातून जो पाठिंबा दर्शवलेला आहे तोच एक प्रकारचा प्रचार आहे. त्यांच्या पाठिंब्यामुळेच प्रचाराचं स्वरूप लाभलेलं आहे. आणि आता संदीप देशपांडे आणि सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्याबरोबर आता आम्ही चर्चा करणार आहोत आणि लोकसभेच्या प्रचारात त्यांची भूमिका काय असणार, संपूर्ण वॉर्ड अध्यक्षापासूनच्या सगळ्यांचा प्रचार मोहिमेत कसा सहभाग असावा याची रूपरेषा संदीप देशपांडे जे दक्षिण मध्य लोकसभाचे समन्वयक आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आता ठरवण्यात येईल.
सतरा मेला मोठी सभा होणार आहे शिवाजी पार्कला.
हिंदी में बताइए
या सभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील येणार का? कारण त्या सभेसाठी मैदानाचं बुकिंग जे आहे ते मनसेकडनं करण्यात आलेलं आहे. तीच सभा महायुतीची सभा होईल का आणि त्या सभेमध्ये राज ठाकरे देखील येतील का?
सतरा मेला लोकसभेच्या निमित्ताने या ठिकाणी शिवाजी पार्क बुक करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून सभाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. निश्चित स्वरूपात महायुतीचे सर्व वरिष्ठ नेते त्या सभेला उपस्थित असणार. आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून त्या सभेचं आयोजन होईल. लवकरच त्या संदर्भातली घोषणा प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून केली जाईल.
या मतदारसंघामध्ये जवळपास ऐंशी ते एक लाख मतं आहेत मनसेची, याचा फायदा होईल तुम्हाला?
सर, हिंदी में बताइए, आज आपकी मुलाकात हुई राज ठाकरे के साथ, क्या डिसाइड हुआ है? क्या आपको वो सपोर्ट करेंगे, कैंपेनिंग करेंगे आपके लिए?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना के अध्यक्ष आदरणीय राज साहब ठाकरे, इनको आज मैं यहाँ पे मिलने को आया और आशीर्वाद लेने के लिए आया हूँ. आप सभी को पता है, गुड़ी पाड़वा के दिन अ, माननीय राज साहब ठाकरे इन्होंने महायुति को और माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के नेतृत्व को बिन शर्त वहाँ पे अ, पार्टी सपोर्ट डिक्लेयर किया हुआ है और इसके लिए मैं उनका आशीर्वाद लेने के यहाँ पे उपस्थित हूँ। और मैं खुद को भाग्यशाली भी समझता हूँ कि दक्षिण मध्य साउथ सेंट्रल कॉन्स्टिट्यूंसी में उनका घर है, शिवतीर्थ यहाँ पे है और अठारह साल महाराष्ट्र नवनिर्माण स्थापना के बाद अठारह साल के बाद पहली बार वो महायुति के उम्मीदवार के नाते मुझे धनुष्यबाण चिन्ह पे वो आ, वोटिंग करने वाले, तो ये ये भी मेरे लिए एक भाग्यशाली क्षण है। तो और महायुति में मनसे का साथ मिलने की वजह से महायुति की ताकत बढ़ी है और दक्षिण मध्य इस चुनाव क्षेत्र में मनसे की पदाधिकारी, मनसे के कार्यकर्ता और राज साहब ठाकरे जी के समर्थक यहाँ पे भारी संख्या में, तो उनका भी समर्थन मुझे मिलने की वजह से आ, मुझे हमारी भी ताकत बढ़ी है और भविष्य में हम सब साथ में काम करेंगे।
Sir, Mumbai south central constituency के लिए अनिल देसाई को कल किसी ने पूछा कि शायद आप आउटसाइडर है, तो उनको एक्सप्लेनेशन देना पड़ा कि आप कॉन्स्टिट्यूएंसी में आउटसाइडर नहीं हो।
sir, Narendra Modi इनके साथ एक ही स्टेज पर राज ठाकरे दिखाई देंगे?
Do you think कि वो आउटसाइडर है मुंबई साउथ सेंट्रल कॉन्स्टिट्यूएंसी के?
आप सभी को पता है, जो चुनाव लड़ते हैं तो उनको उसी चुनाव क्षेत्र का रेसिडेंस एड्रेस चाहिए और नहीं तो उनको जो भी उसके नॉमिनेशन जो नॉमिनेशन उनको देते हैं तो उनके भी रेसिडेंट जो है उनकी एड्रेस चाहिए रहते हैं। तो अनिल देसाई इस चुनाव क्षेत्र में रहते नहीं है, वो साउथ मुंबई में रहते हैं। इसके लिए लोग उनको पूछ रहे हैं कि आप इस कॉन्स्टिट्यूंसी में न रहते हो, यहाँ पे क्यों इलेक्शन में खड़े हो।
सर, महायुति महायुति के साथ सर महायुति के महायुति से हिंदी हिंदी सर, महायुति या महायुति के रैली में महायुति के रैली में राज ठाकरे दिखाई देंगे.
नाही, पण त्यांच्या ज्या सभा होत आहेत त्याला देखील गर्दी कमी पाहायला मिळते.
सत्रह तारीख को रैली अपेक्षित है, जहां पर नरेंद्र मोदी भी मौजूद रहेंगे.
महायुति को आदरणीय राज साहब ठाकरे ने जो सपोर्ट डिक्लेयर किया है, तो भविष्य में महायुति के जो भी चुनाव रैली हो या चुनाव की प्रक्रिया हो, वहाँ में मनसे के माध्यम से आदरणीय राज साहब ठाकरे जी के मार्गदर्शन से मनसे के नेता भी उपस्थित रहेंगे और वो स्वयं भी उपस्थित रहेंगे। आगे की जो नीति है, चुनाव की नीति है, वो भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना के सभी वरिष्ठ नेता है वो तय करेंगे।
सर, ईशान्य मुंबईत काल अ, बा- एक महायुतीचा मेळावा होता आणि त्या मेळाव्यात बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचे फोटो नसल्याने राडा झाल्याची माहिती जी आहे ती समोर आली. त्याचे व्हिडिओ सुद्धा समाज माध्यमांवर व्हायरल होताना पाहायला.
स्थानिक आमदारांनी त्यावर आक्षेप घेतला.
नाही, काल जो प्रकार झाला त्यात मी त्यातले महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा यांच्याशी रात्रीच बोललो. काही गैरसमजुतीतून हा प्रकार झाला, भविष्यात असा कुठलाही प्रकार होणार नाही, कारण महायुतीचे स चारही पक्ष, शिवसेना, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, आर पी आय आणि आता मनसे, या सर्व पक्षांचा सन्मान राखला जाईल आणि सर्वांना विचारात घेऊनच सर्व कार्यक्रम आणि ज्या सभा आहेत त्या आयोजित केल्या जातील. धन्यवाद.
आदित्य ठाकरेंनी रत्नागिरी सिंधुदुर्ग की सीट पर आप लोगों ने कुर्बानी दी है, अब अ, साउथ मुंबई की सीट और नासिक की सीट है, उस पर भी कुर्बानी दी जाए, इस तरह की महायुति के अन्य सदस्य कह रहे हैं।
Thank you, thank you.
क्या शिवसेना तैयार है इसके लिए?
शिवसेना ने कहाँ पे भी कुर्बानी नहीं दी है. शिवसेना के मुख्यमंत्री और शिवसेना के मुख्य नेता एकनाथ शिंदे साहब ने इसके पहले ही एक संकल्प किया था, निर्णय लिया था कि महाराष्ट्र में पैंतालीस प्लस सीटें हम जीतेंगे. तो एक मुख्यमंत्री के नाते उनकी वो भूमिका थी, तो वो एक महायुति के भी प्रमुख है और महायुति के माध्यम से हम चुनाव लड़ रहे हैं. कोई भी व्यक्तिगत स्वार्थ इसमें नहीं देख रहा है, पार्टी का भी स्वार्थ नहीं देख रहा है. महायुति कैसे जीतेगी इसके बारे में हम लोग सब सोच रहे हैं. तो इसमें किसी की कुर्बानी नहीं, इसमें किसी का बलिदान नहीं, इसमें सभी का योगदान है महायुति बढ़ाने का और पच्चीस चालीस फोर्टी फाइव सीट जीतने का.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.